ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar giri Shri क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की प्रेम भंग अथवा आपले एखाद्या व्यक्तीबरोबर चांगले संबंध आहेत आणि काही कारणास्तव आपल्यामध्ये समजा भांडण झालं, अगर आपल्यापासून ती व्यक्ती दूर गेली आणि दूर गेल्यानंतर त्या व्यक्तीचे विचार आपल्या मनामध्ये सतत येत राहतात सारखे सारखे, आणि ते विचार येत असल्यामुळे आपण फार टेन्शनमध्ये जातो. आपल्याला कुठलंही काम सुचत नाही, सतत तोच विचार, त्यानं असं का करावं, त्यानं असंच केलं का, त्यानं तसंच केलं का, वगैरे वगैरे वगैरे. त्याचं काय जे असन ते सारखं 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 तेच ते तेच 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 ते तेच तेच होतं. आणि आजकाल काय झालंय की हे मोबाईल वगैरे अशा गोष्टीमुळे बी जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि अजून जास्तीत जास्त प्रमाण मुलां-मुलींमध्ये, म्हणजे कॉलेज वगैरे मोठे शिकायला लागलेले आहेत ना, तर त्या मुलांमध्ये मुलींमध्ये हा प्रकार खूप वाढलेला आहे. आणि तसंच तर मोठ्या माणसांमध्ये सुद्धा आहे, तसं काही नाही. कुणीही असेल, आपले प्रेयसी असेल, प्रियकर असेल, अथवा आपले इतर काही संबंधातले असू शकतात, अथवा आपले कुणी मित्र मैत्रीण कुणी अशी इतरही असू शकतात, जेणेकरून आपलं त्याचं काहीतरी कारणास्तव बिसकलं आणि आपलं खूप एक समजा त्याच्याविषयी ओढ होती, अगर अशा काही गोष्टी असतात आणि त्या गोष्टी पुन्हा आपल्याला त्रास देतात ती आपल्यापासून वेगळी झाल्यानंतर. अगर बऱ्याच मुली काय करतात, अगर मुलं की प्रेम चं नाटक, प्रेमाचं नाटक टाइमपास म्हणून एकाबरोबर करतात आणि लग्न दुसऱ्याबरोबरच करतात. मग त्यात मुलगा असेल, मुलगी असेल, कुणीही असेल, त्यावेळेस सुद्धा मुलाने जर तसा प्रकार केला तर मुलगी फार टेन्शनमध्ये जाते आणि तिचं लक्ष विचलित होतं. म्हणजे अभ्यासावर लक्ष लागत नाही, कशावर लक्ष लागत नाही, काही काही सतत त्याच व्यक्तीचा विचार तिच्या डोक्यात येत राहतो आणि तिचं खाण्यापिण्यावर कुठेही लक्ष लागत नाही. आणि एक आजार आहे एक प्रकारचा, तो आजार जडतो, मानसिक आजार जडतो.
तर असे प्रकार तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी असेल, मुलगा असेल, कोणी नातलग असेल, जवळचं कोणी व्यक्ती असेल, तर त्यांना जर असा जर प्रकार असेल, होत असेल, तर तुम्हाला ते समजावून सांगण्यासाठी, त्या व्यक्तीला समजावून सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला त्यातली माहिती देणार, ते त्यातून बाहेर कसं पडायचं, या गोष्टीतून बाहेर कसं पडावं हे शिकवण्यासाठी तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावं. अगर माझा जो व्हिडिओ कोणी पाहत असतील, मुलं पाहत असतील, मुलगी पाहत असेल, त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहून मी जसं सांगितलंय तसं करावं आणि तुम्ही या टेन्शनमधून नक्कीच तुम्ही बाहेर पडाल, यासाठी हा बोलतोय मी. तर ऐका, आता समजा तुमच्या एखाद्या व्यक्तीबरोबर, समजा तुमची प्रेयसी असेल, त्या प्रेयसीबद्दल तुमचे काही कारणास्तव बिसकलं आणि तुम्ही खूप प्रेम करत होतात, असं झालं आणि ते बिसकलं आणि ते तुमच्यापासून दूर गेली ती व्यक्ती, त्यात मुलगा असेल मुलगी असेल, तर ते दूर गेल्यानंतर आपल्याला खूप त्रास होतो ना, त्यावेळेस ही गोष्ट करायची काय की एक लिस्ट तयार करायची. तुम्हाला विचार येईल ना सतत, एक लिस्ट तयार करायची आणि तिच्या चांगल्या गोष्टी आठवायच्या नाहीत त्या व्यक्तीच्या, तुमच्याबरोबर वाईट कशी वागली, तुम तुम्हाला नाराज कसं केलं, कुठं कुठं काय काय तुमच्याबद्दल काय काय केलं, अगर तुमच्याबद्दल काय काय म्हणजे तिनं बोलत होती, कशी वागणूक देत होती, ही वाईट जेवढं तिच्याकडे वाईट होतं तुमच्याबद्दलच्या गोष्टी, तेवढीच एक लिस्ट तयार करायची आणि त्या लिस्टमध्ये तिचं सर्व म्हणजे कशा काय करत होते आपल्याला, म्हणजे वाईट चांगली गोष्ट त्यात घ्यायची नाही, वाईट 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 सगळ्या गोष्टी. आणि ती ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीची याद येते, आठवण येते, त्यावेळेस ती वाचून घ्यायचं, अगर आठवायचं, हिनं वाईट माझ्याशी कशी वागली, ही वाईट कशी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तिचं तिरस्कार निर्माण व्हावा त्या व्यक्तीविषयी, तिरस्कार. आणि तिरस्कार निर्माण झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक तुमच्या मनातील ती जाईल, ती विचार आहे तो निघून जाईल. हं? चांगला विचार, तुम्ही चांगला विचार करतात ना, ती माझी अशी प्रेम करत होती, ती तसं करत होता, तू तसा करत होता वगैरे वगैरे, चांगलं चांगलं आठवायचं नाही, चांगल्याची लिस्ट करायचीच नाही. चांगलं आठवलं की तुम्ही अजून ग्रुप पटलात, परत मग त्याच्यातच ग्रुप उठून जाता तुम्ही आणि मग टेन्शनमध्ये येताल तुम्ही. त्यासाठी तुम्हाला तिच्या वाईट जेवढ्या वाईट सवयीत, तिच्या वाईट जेवढ्या वाईट सवयीत काय काय वाईट असेल, तिनं वाईट काय काय करते, अगर एखाद्या मुलाबरोबर दुसरीकडे तुमच्याशी प्रेम करते आणि दुसऱ्या बरोबर काहीतरी भानगड करते, लपडं करते थोडक्यात, हे गोष्ट पण आठवा. तसं काही तिचे वाईट जेवढे गुण आहेत तेवढे ते लिस्टमध्ये लिहून घ्या. मग त्यात मुलगा असेल, मुलगी असेल, आणि ते आठवा. चांगलं आठवू नका, चांगलं आठवलं की गुरफाटला. मग वाईट जेवढं तिचं आहे तेवढं आठवा, म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीविषयी तिरस्कार निर्माण होईल, तिरस्कार, राग. मग राग आल्यानंतर आपण यातून हळू अलगद बाहेर पडतो, कारण नको ही खूप खराब आहे, ही खूप खराब आहे, आपण बरं झालं संबंध तोडले ते, हे आपल्या मनामध्ये येतं. हं? बऱ्याच वेळेस काय करतात मुली की प्रेमाचं नाटक मुलं आपलं ते टाइमपास म्हणून मुलांचा वापर करून घेतात मुली, काही गोष्टीसाठी, काही त्यांच्या फायद्यासाठी करतात ते. अगर को इतर काही टुकार मुलाच्या त्रास होणे, अगर काही होणे म्हणून ते मुली अशा मुलांचा, सभ्य मुलांचा वापर करून घेतात, त्याशी प्रेमाचं नाटक करतात, गोड गोड बोलतात. मग हे मुलगा अलगद त्याच्या प्रेमात पडतो, पण त्यांचं प्रेम वगैरे काही नसतं. हं? आणि ज्यावेळेस तिचं काही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा, लग्नाचा असेल कुठला निर्णय, तिला ज्याला ज्याच्याशी लग्न करायचं त्याबरोबर ती करायला लागली लग्न वगैरे करतेस, त्यावेळेस आपल्याला भयानक दुःख होतं. आणि हे दुःख म्हणजे खूप भयानक असतं. अगर ती इतर मुलाबरोबर काही घोटाळा घालायला लागली तर त्यावेळेस आपल्याला आपण चांगल्यापणाने वागलो, तर आपण तिच्या प्रेम भरभरून केलं आणि ती अशी वागायली की मग आपल्याला ती एकदम टेन्शन येतं. मग आपण ते भांडणं वगैरे अशा गोष्टी करतो तिच्याबरोबर, मग तिथं आपलं इचकत आणि मग पुन्हा तेच आपल्याला अजून परत परत आठवू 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 आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो. मग त्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी ही मुलगी आपल्या योग्य नव्हती, ती फालतू होती. हं? प्रेमाचं नाटक एकाबरोबर करते आणि बाकीच्या गोष्टी इतराबरोबर करते. म्हणजे असं मनामध्ये तिरस्कार निर्माण करा तुम्ही, भयानक तिरस्कार निर्माण करा, म्हणजे त्यातून बाहेर पडू शकता. खूप खूप जणांचे असे माझ्याकडे येतात केसेस, म्हणून मी तुम्हाला सांगायलो. आता हे सांगायचं का तर की अशा प्रकार होतात ना, खूप मुलं टेन्शनमध्ये चालतात, मुली टेन्शनमध्ये जातात, मुलं करतात असं, मुली करतात असं, एकाचीच बाजू असं नाहीये. तर त्यावेळेस हे करावं. आणि त्याबरोबर हे गोष्ट केल्यानंतर सुद्धा आपल्याला एक मी तुम्हाला तुम्हाला जर असं होत असेल, ही तर व्हिडिओ पाहून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्यात, पण तुम्हाला जर असं गोष्ट होत असेल तर तुम्ही माझ्याकडे मेसेज करा, त्यांनी मला सविस्तर सांगा, मग तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करून मी देईल आणि तो मंत्र जप करत राहा, तुमचा तणाव, ताण तणाव ही सर्व बाजूला जाईल, तुम्ही एक चांगले व्यक्ती निर्माण होताल, खूप चांगले. हं? आणि तुमचं लक्ष तुमच्या अभ्यासावर जाईल, तुमच्या कामावर जाईल, तुम्ही इतर काही काम करत असाल, तुमच्या म्हणजे तुमचं मन असं फ्रेश होईल त्या मंत्राने. मी तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करून देतो, तुम्ही मंत्र सतत करा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला ते त्या व्यक्तीची आठवण होते त्यावेळेस त्याचा जप करा. हं?
की तुम्हाला यातून नक्कीच बाहेर काढता येईल. तर मंडळी, तुम्हाला समजलं तर तुम्ही जर तुमच्या संबंधित कोणी व्यक्ती असेल, कारण माझ्याकडे खूप अशा तक्रारी येतात म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ टाकला आहे, तर तुम्ही जरूर तुम्ही या व्हिडिओचा नक्की फायदा घ्या, कारण खूप लेकरं अशी वाया चाललीत, अभ्यासावर लक्ष लागेना गेले, खूप अवघड झाले प्रश्न. आणि त्याच्यामुळे मेन काय आहे, आपलं ध्येय काय हे साधता येणे गेलं, शिक्षा शिकायला टाकलेले लेकरं अशाच भानगडीत पडायला लागले तर प्रेमाच्या भानगडीत, आणि हे वय असतं नकळत अशा गोष्टी घडतात. आता शहाण्या माणसाकडून बी घडतात, त्यात मुलांचं काय, आणि ह्यातून बाहेर पडणं फार अवघड जातं. म्हणून मी एक उपाय सांगितले तुम्हाला ह्यातून बाहेर पडण्याचे, ते एक करायचं आणि मी मंत्र जप एक देणार तुम्हाला, जेणेकरून तुमचं यातून सर्व व्यवस्थित होईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे विद्यार्थी असाल तर अभ्यास करू लागाल, कामावाले असताल तर काम तुमचं चांगलं सुरळीत होईल, कारण तुमचं लक्ष विचलित होत होतं ते दूर सगळं एकदम फ्रेश होईल, तुमचा मेंदू शांत होईल. तर जरूर तुम्ही माझ्याशी संपर्क करा, जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर मेसेज करा, तुमची काय जी समस्या ती मला व्यवस्थित द्या, मी तुमच्या नावाने तो मंत्र सिद्ध करून मी तुम्हाला मेसेजद्वारे देतो. एक तुमच्या साठी, कारण तुम्ही अशा टेन्शनमध्ये जाऊ नये, तुम्ही एक विद्यार्थी आहात, तुमचं चांगलं व्हावं हाच माझा उद्देश आहे. या उद्देशाकरता तर आजचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.